सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. संगाप्पा कुशाबा बामणे, मुक्काम पोस्ट बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली जे त्यात द्राक्षाची व्हरायटी, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
माणिक चमन आहे.
माणिक चमन.
हम्म.
अं, बागेचं वय किती?
चार वर्ष झाला.
चार वर्ष झाले आहे की नाही?
हम्म.
तर आपण सर बघतोय तर एका काडीला घडांची संख्या किती आहे हो?
चार ते पाच आहे.
आहेत जरा दाखवा बरं एखादी काडी घेऊन जरा.
पाच ते म- अ, एक दोन तीन चार.
इथे चार आहेत आणि जे काय घड बघतोय सर सगळे अगदी मोठे ठोसदार आहेत है की नाही?
हा, चार. हम्म. साईज आहे. हम्म. होय.
आणि ह्या घडाच्या समोर पानांची संख्या जरा किती आहे बघा बरं,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आहेत.
आहे की नाही?
हम्म.
आणि एवढा माल लोड असताना सुद्धा शेंडा अगदी जोरदार चालू आहे की नाही?
शेंडा. होय
त्याचा बघतोय आणि ही जी शायनिंग बघतोय पानावरचं, एवढं मोठं पान कधी झालं होतं का हो?
होय.
नाही नाही नाही.
नाही नाही, मग केमिकल शेतीला कधीच झालं नाही.
हा, कधी झालं नाही?
नाही नाही.
बर, ह्याच वर्षी कसं काय झालं?
आम्ही एस टी वैदिक वापरल्यामुळं झालं.
बर, आपण बघतोय एका बाजूला व- वलांड हे नाही, काड्यांची संख्या किती हो?
काड्यांची एका बाजूला पंचवीस ते तीस.
पंचवीस पंचवीस ते तीस.
इकडं पंचवीस आणि तिकडं पंचवीस,
होय.
हम्म, हम्म.
म्हणजे टोटल काड्या किती झाल्या?
पन्ना पन्नास.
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 हं.
एका काडीला घडांची संख्या किती आहे?
एका काडीला पाच ते चार पर्यंत आहे बघा.
चार एक दोन पर्यंत.
कमीत कमी दोन,
हां,
दोन पाच पर्यंत,
जास्तीत जास्त पाच पर्यंत आहे.
पाच पर्यंत.
एक
सरासरी एका झाडाला घडांची संख्या किती आहे?
शंभरपासून सव्वाशे ते दीडशे पर्यंत.
दीडशे पर्यंत आहे.
कमीत कमी शंभर
हम्म.
हां,
आणि जास्तीत जास्त दीडशे.
दीडशे.
ते दीडशे.
केमिकल वापरलं तर शेंड कधीच जात नव्हती.
हां,
परत रोगराईला ब बळी पडत होतं.
रोज
बर,
अखंड पंधरा दिवस आठ दिवस पावसात भिजत होतं हे.
वा
पावसात
पाऊस
पोंग्यात.
छाटल्यानंतर.
हां,
पोंग्यात पोंग्यात भिजलं तरी बी एक
बर,
दावणी कंपल्सरी यायलाच पाहिजे.
धावणे
हां,
यायलाच पाहिजे होता.
यायला.
आमचं अनुभवच आहे ते.
बर, पस्तीस वर्षाचा अनुभव आहे.
तीस वर्ष हा अनुभवच आहे.
हम्म.
बर,
हां, आणि तर ह्या वर्षी काहीच दिसलं नाही आम्हाला कुठंच, काहीच नाही.
रोगराई नाही,
एक ब डोळ्यात घालेन म्हणलं तर एक दावणी पडलं नाही.
डोळ्यात बघायचं म्हणलं तर सुद्धा औष- ते औषधाला सुद्धा दावण्या
हम्म, हम्म.
नाही नाही
नाही.
नाही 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 नाही.
नाही नाही.
बर,
हम्म.
आणि वर्षापेक्षा औषधाचा खर्च बी कमी आहे यावर्षी.
आत कमी.
होय.
हा, एकदम कमी.
बर, अगोदर तुम्हाला कुठल्या समस्या जाणवायच्या हो?
दावणी, बॅक्टेरिया आणि तुम्हाला सांगतो बुरी ही गर्दी झाली की नाही, गर्दीमध्ये यायचंच.
हां हां हां. आता एवढी गर्दी झाली आहे साहेब, ह्यातनं इकडचं पलीकडचं काय दिसेना,
हम्म हम्म
हम्म.
सगळं बघल तिकडं सगळं घडच दिसतात
अहो दीडशेच्या मोहर घडा आहे ते काय गर्दी तेवढं झालं आणि
हम्म.
आहे की नाही?
काय पाहिजे.
एवढा लोड माल कधी बघायला मिळाला का हो पस्तीस वर्षात?
नाही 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 नाही, कधीच नाही.
कधीच नाही. ह्या वर्षी पडण्याचं कारण काय?
वैदिक.
वैदिक मुळे.
वैदिकमुळे.
अ, कधी बेसल डोस वापरला आणि काय काय वापरला होता जरा सांगा.
छाट
छाटणीच्या अगोदर आठ दिवसाच्या अगोदर ब- बेसल डोस वापरलं.
हां.
अं, वीस पोती कृषी अमृत टा- तेवीस पोती कृषी अमृत टाकलं.
बर.
नंतर बेसल डोस तीन तीन किलो आर एम पी सगळं टाकलं.
तीन तीन kilo R N P H,
आर एन पी एच तीन तीन किलो आणि
हम्म.
S S M दोन दोन एक
आणि फूट एस एस एम पा दोन.
दोन सेट दिलेले आहेत.
दोन
दोन सेट दिले आहेत.
हम्म.
म्हणजे ह्या वर्षी आपण खरड चटणीला एस एस एम वापरलं नव्हतं.
नाही नाही नाही
एस खरड चटणीला कृषी अमृत आणि आर एन पी एच फक्त
आर एम
आर एम पी
वापरलं.
पीच होतं.
तेवढंच आहे.
ह्या वेळेला एस एस एम वापरल्यानंतर बदल काय जाणवला?
शे- शेंड्याचं वाढ आहे फुल.
बदल एक शेंडावाडा आणि एक सारखं फुटलं राव, एक सारखं फुटलं.
सगळे एकसारखे फुटलं. बर बर. ह्या अगोदर जे खरड चटणीला वापरलं होतं, खरड चटणीची जी परिस्थिती होती, काडी पक्व होणं, ह्या वर्षी ह्या वर्षी टेम्परेचर पण भरपूर होतं.
होय,
हं.
भरपूर होतं.
फुल दुष्काळात आपण काडी तयार केली होती.
गाडी तयार झाली.
पाणी आपल्याकडे अतिशय कमी होतं,
कमी होतं, कमी होतं.
कमी कमी प्रमाणात.
आहे की नाही?
हं.
होय,
शेवट पण पाना पाला होता का हो?
पाला शेवटपर्यंत होता.
हो, होता होता हातानं काढले.
हातान काढले, वर बडून
वरबडून काढावं लागला.
हा, वरबडून
काढा.
सहज सहजासहजी निघाला
काढले बाहेर.
नाही.
नाही
नाही.
हम्म.
नाही नाही.
ज्या वेळेला पाणी कमी पडते त्यावेळेला पानं वीक व्हायला पाहिजे होती,
वीक व्हायला पाहिजे.
एक होऊन पाणी घळायला पाहिजे, पान घळ जा.
गळायला पाहिजे होतं.
हम्म.
हा,
मग का बरं गळाला नाही?
साहेब साहेब मी वैदिक बी वापरून बघितलं, ह्याचं पाला पडला नाही.
हां.
आणि तिथं ते नुसतं वैदिक वापरले त्याला त्याचं पण पाला पडला नाही त्याला काय.
ह्या वेळेला आता आपण जो बेसल डोस दहा आ, किती दिवस अगोदर दिला?
आठ दिवस.
आठ दिवस.
आठ दिवस अगोदर.
हम्म.
त्याचा फायदा काय झाला का?
फायदा झाला की राव, भरपूर फायदा.
हां, काय झाला फायदा?
बॅक्टेरियल नाही, दावणी नाही.
बॅक्टेरिया आलं नाही, दावणी आलं नाही. तुम्हाला सांगतो ब अं, कुठलं काय प- एक सारखं फुटलं
समस्या अजिबात राहील नाही.
हं.
काहीच नाही.
आता आपण बघतोय सर, हे वरची जी चाल जी आहे, पानाची जी चाल आहे त्या
घड्याची साईज बी चांगली आहे.
हम्म.
हा, ती बी चांगली.
अतिशय एक नंबर आहे.
होय
हम्म.
आणि ही जी पानावरची जी चमक आहे,
होय.
हम्म.
ही चमक किती आहे ह्याच्यावर? अगदी तेल लावल्यागत
चमक काय तेल.
तेल तेल लावल्यावर नाही, तेल
चमकायला लागले.
होय
लावल्यावर.
काय आहे का? एवढा लांब मी झूम करतोय,
होय. हम्म.
हम्म.
अगदी तेल लावल्यागत चमकायला लागले पान.
होय.
हम्म.
एवढी चमक कधी असायची का हो?
नाही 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 नाही,
कधी कधी नाही
हा.
कमी कुठलं काय.
नाही नाही.
आणि ही जी वराड आहे, ह्या वराड
चमक कवा यायची साहेब माहिती आहे का? शेंड मारल्यानंतर मोहर आठ दहा दिवसा पंधरा दिवस महिन्यानंतर माल पक्व झाल्यावर स- चमक यायची, काळा काळापणा वाढायचं त्यावेळेला.
हम्म त्या वेळेला. बर
पस्तीस ते चाळीस दिवसानंतर.
बर.
हा, आता सध्यालाच आता सत्तावीस सव्वीस ते सत्तावीस दिवस आहे, आता चमक आहे.
हम्म हाय हाय. आता ही जी घडाची साईज बघतो सर, ही घडाची साईज किती झाली ह्याची अंदाजे?
हा, साईज जोरात आहे ह्या वर्षी.
टीच एक
हम्म.
तेच येत बर आहे, येत बर.
एक इथं आहे का? आणि जे पाकळ्या वगैरे जर बघायला गेलो, अतिशय एक नंबर आहे.
हा, भर जोमदार.
जोमदार आहे, जोमदार आहे, जोमदार आहे.
आता हे जर हे पान बघतोय सर,
हम्म.
हम्म.
हे पान जर मला पाठीमागून हात लावा बरं, केवढं पान आहे बघू,
हम्म.
असं
हात लावा बरं पाठीमागून.
असं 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 का- असं लाव रे.
होय, तुमचा हात दिसतोय का?
नाही.
आणि हे होय, जर काळोखी बघायला गेलो, काळोखी किती आहे हो?
हम्म. हम्म. काळोखी भरपूर आहे.
जोमदार आहे.
एवढं मोठं पान कधी झालं का ह्या स्टेजला?
नाही नाही
नाही नाही नाही,
जेवढं मोठं पान होणार तेवढं मोठं
घाट बी तयार होणार.
घड बी तयार होणार.
होणार का नाही?
होय.
अन्न निर्मिती कोण करतो?
हा हा.
तर खास
पानच.
पान, पान आणि मुळी,
पान मुळे.
हम्म.
आहे की नाही?
मुळी चालायसाठी काय देतो आपण ड्रिपनं?
ड्रिपनं काय हेच की आपलं soil
Soil charger,
Soil charger,
charger.
micro charger,
micro charger,
बर
energy booster.
energy booster.
बर. एनर्जी बुस्टर आणि सॉईलच्या जे ड्रिपने दिल्याचा फायदा काय झाला?
काय
फायदा काय, शेंडा वाढ वाढीचा आहे, काय कशाला काय बळी पडू दिलं नाही, कुठलीच कमतरताच येऊ दिलं नाही ते.
हं. कुठलीच कमतरता येऊ दिली नाही.
<laughs> येऊ दिलं नाही. हं.
द्राक्ष बागेमध्ये जर बघायला गेलो तर शेतकऱ्यांना समस्या जास्त येतात,
होय.
हम्म, समस्या जास्त आहे. शेंडा थांबतोय
खरं आहे खोटं? हां
साहेब, मी तीस तारखेला छाटणी घेतलो तो,
तुम्हाला सांगतो.
हं.
ती तीस तारखेपासून काय पोंग्यात आलं तर पंधरा दिवस अखंड पावसात भिजले, त्यात एक दावणी नाही, एक बुरी नाही, एक बॅक्टरा नाही.
हं. हां नाही, या पस्तीस वर्षात असं कधी घडलं होतं का हो?
हा, आताच तुम्ही बघणार घड नाही नाही नाही
नाही नाही नाही,
कधीच घडलं नाही.
नाही नाही
हं.
कंपल्सरी धावणी येतच राहणार. हं, यायलाच
यायलाच पाहिजे होता,
यायलाच पाहिजे.
पाहिजे.
गेल्या वर्षी एक दिवस पोंग्यात भिजलं तर आपलं सगळ्या घराला चार झाडाला चार पाच चार पाच दावणी काढले आम्ही गेल्या वर्षी.
आहे का नाही? हां, घड धावण्याची
घड
गडच गड
घडं काढली होती.
घड काढले
हं, गड काढले
किती दिवस भिजला होता फक्त?
एक दिवस
एक दिवस.
एक दिवस पावसात भिजला तर चार पाच घड निघाले एका झाडाला.
निघाले. होय,
हम्म.
आणि ह्या वर्षी किती दिवस भिजलं?
ह्या दिवशी पंधरा दिवस भिजले,
पावसातच होतं.
हम्म.
पावसातच होत.
मग ह्या वर्षी किती घ धावणे यायला पाहिजे होता?
काय काय नाही यायला,
यायला पाहिजे होता किती जर केमिकलवर असता तर?
स- सगळं जायला पाहिजे.
सगळे बाग फेल होते म्हणतो तो आम्ही,
हं, हं.
बर,
हा.
बाग फेल होते आम्ही, काय त्या बागेत जात नाही आणि आमचं काय गेलं सगळं म्हणतो तो, म्हणत होतो मा
हां, असं म्हणत होता
हम्म. मनाला म्हणतो होतो आम्ही, वर्षाचा
दोघं
मनातल्या मनात.
अनुभव आहे ना आम्हाला.
हा, दरवर्षीचा अनुभव,
हा, दर वर्षाचा अनुभव.
जनवर्षाचा.
एवढा तीस पस्तीस वर्षाचा गाढा अनुभव होता केमिकलचा.
हा, अनुभव. हा, हा.
हम्म, होय.
बर,
या वर्षी काय त्याचे बघितलं तर दावणी मिळलं नाही, काय त्यात काय बॅक्टेरिया मिळलं नाही.
आणि औषधाचा खर्च बी एकदम कमी वापर केलाय.
आहे का नाही? बर,
दोन तीन दिवसाला औषध घेतले.
पावसात दोन तीन दिवसाला एकदा औषध घेतले राहते दावणीवरलं
हं.
द्राक्ष बागेला.
हा,
पावसात.
बर
हम्म, पावसात चालू आणि कवा मारताय त्याला
बर. हे जर शेतकऱ्यांना सांगितलं, हे शेतकऱ्यांना पटेल का हो?
पाऊस
पटत नाही.
जर ज्यावेळेला तुम्ही केमिकल शेती करत होता काय, त्यावेळेला दिवसात किती स्प्रे मारावा लागायचे हो?
होय होय.
काय पावसात बी हाणायचं, पाऊस उघडले संध्याकाळी एक मारतो.
सकाळ एक मारत होतो, संध्याकाळी एक मारत होतो, स्प्रे
मारत होता, तरी
हं.
मारत होतो.
सुद्धा दावण्या अंटर कंट्रोलमध्ये येत नव्हता.
आठ हो, हे आठवत कंट्रोलमध्ये येत नव्हता.
हा, नाही कंट्रोल मध्ये
असं कधी असं काय घडलं हो की
हे वैदिक.
हे सगळं फर होय बदल केल्यामुळं
कम स्प्रे पण कमी लागले आणि हे पण दावण्या पण आलं नाही?
हम्म.
हे आम्ही
पोषण, पण झाडाला पोषण दिलं बरं.
हा
राम सर काय म्हणतात माहिती आहे का, ज्यावेळेला आपण मातीचे आत्मा तृप्त करतोय
पोषण दिलं ना. हम्म. होय,
हा, हो बरोबर आहे.
त्यावेळेला झाड सुद्धा काय होते, बलवान होते,
बलवान होते.
बलवान होते
होय.
आहे की नाही?
आणि
परवा केली. आता द्राक्ष बागेत जर एवढं चमत्कार घडत असेल, सगळ्यात म्हणजे क्रिटिकल कुठली पीक असेल तर द्राक्ष बाग ही सगळ्यात क्रिटिकल आहे.
हम्म. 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 होय.
हम्म, करते केला.
त्यात तुम्हाला असं कधी हे वाटते का हो, म्हणजे अवघड जाते एखादी स्टेज आता अवघड आहे?
नाही नाही, आता हे आम्ही हे एस टी वैदिक वापरलं तर काही अवघड जात नाही,
नाही नाही,
हा, काहीच नाही
काहीच अवघड नाही.
काहीच नाही, काहीच नाही. औषध सुद्धा कमी लागते.
लागते
होय
हम्म.
का बरं? हां, आता मातीला पोषण दिल्यानंतर काय काय बदल होतो बघा, आहे की नाही?
होय होय, कंट्रोलमध्ये.
रोगराई कंट्रोलमध्ये आली, शेंडा व्यवस्थित चालला, माल एवढा लोड पडून सुद्धा झाडावर कुठेही ट्रेस आलेला दिसत
हां, दिसत नाही.
नाही,
नाही, आहे की नाही?
होय होय.
एवढं पान मोठं व्हायसाठी कि किती दिवसाचा काळा कालावधी लागायचो ज्यावेळेला केमिकलवर असायचं त्यावेळेला?
तीस पस्तीस.
केमिकल मोठं होत नव्हतं, किती बी काय बी घाला तुम्ही. गेल्या वर्षी मी सत्तर हजार रुपयाचा एकदाच खात आणून टाकलो याला, मालावर, सत्तर हजार रुपयेचा.
हा, किती? बर.
काय काय पान वाढलं नव्हतं, काय नाही, घड तेवढी वाढली, ती तेवढंच काढून घेतलं आम्ही ना.
हां,
आणि मम्मी झाली.
मम्मी झाली,
शेवटी मम्मी पण झाली.
मम्मी झाली झाली.
बर,
मम्मी पण झाली.
हं.
त्यावेळेला किती घड पडायचे झाडावर?
घड ह्या वर्षीपेक्षा कमी होतं, वट साठ सत्तर होतं झाडाला.
कमी होतं
साठ सत्तर असून सुद्धा मम्मीफिकेशन व्हायची
हा, व्हायची.
मम्मीफिकेशन झालं.
आणि बागेत दावण्या यायचा.
लावण्या
धावण्या यायचं
ह्या वेळेला आता सरासरी किती ठेवलेला आहे?
यायचा बरी यायचा. शंभर ते
सरासरी दीड दीडशे शंभर ते दीडशे पर्यंत.
कमीत कमी शंभर ठेवले,
हा
हा
जास्तीत जास्त दीडशे पण आहे.
आहे.
हा, दीडशे आहे.
का बरं एवढा लोड माल ठेवला?
वैदिक वैदिकचं तर काय.
बघावं म्हणलं काय त्या येते का. <laughs>
वैदिकची परीक्षा बघायची आहे.
हा हा.
हा होय
हा,
म्हणजे ह्याच्यामुळे काय अन्नात आणि झाडात किती ह्याची ताकद आहे त्यासाठी ठेवले.
हे बघायचं म्हणजे ह्याची ताकद बघायसाठी ठेवल्या.
हा हा.
होय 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 धाडच
म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्ही धाडस करायला लागला
हा, धाडच केले.
केले. होय
आहे की नाही? आता ह्यांचा प्लॉट तुम्ही आधी येऊन बघितला, मग तुम्ही वापरलं
बघितलं. होय
हम्म.
आहे की नाही?
होय.
ह्यांच्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळे पण काय जाणवते?
भरपूर अं, हे झाले, चमक आहे.
हां,
मग गेल्या वर्षी असं नव्हतं.
तुम्ही मागच्या वर्षी हा प्लॉट बघितला होता, काय बदल जाणवते?
हा, बघितला होता की. मागच्या वर्षी असं नव्हतं, परंतु मम्मी हे खूप खूप झालं यांच्यात.
बर, ह्या स्टेजला काय परिस्थिती यांची मागच्या वर्षी?
हम्म.
शेंडा जात नव्हतं,
शेंडा नव्हता, कमी होता.
माल किती होता?
मालक बी कमी होतं,
माल कमी होता, एवढा नव्हता माल.
रोगराई रोगराई
रोगराई.
रोगराई पण होती त्यावेळेस, क्वार्चिंग होत होतं.
होती, स्कॉर्चिंग होत होतं.
हा,
हम्म.
आता ह्या वर्षी बघितलं का कुठलं?
ह्या वर्षी क्वार्चिंग नाही, कुठं काय नाही.
ह्या बागेत ह्या वर्षी आता काय कमजोरी दिसते तुम्हाला?
कशीच
काय सुद्धा कमजोरी दिसत नाही, कशाचीच कमजोरी नाही.
काही दिसत नाही. म्हणजे काय एखादं बाबा वीक पॉईंट असं काय दाखवते का?
एखादा कण सुद्धा काय दाखवत नाही.
काही सुद्धा दाखवत नाही का?
नाही.
आम्ही आहे म्हणून सांगताय?
नाही नाही.
होय, नाही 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 सर, नाही.
हां, खरोखर तुम्ही पण ह्या
तर
खरोखर सांगतो, वापरले.
वर्षी वापरलं का? काय बदल जाणवते बागेत?
बागेत आहे. ब आता सध्या काय सुद्धा हे नाही आमच्यात, इफेक्ट कशाचा काय नाही, साईड इफेक्ट कशाचा नाहीच.
म्हणजे साईड इफेक्ट कुठला झाला नाही? बर, आता बघा आपण ज्यावेळेला जास्त फवारणी घेतो त्यावेळेला बाग काय होते हो, ट्रेसमध्ये जाते
होय.
होय
हम्म.
आहे की नाही?
होय.
हम्म
आणि त्याला जर आपण पोषण चांगलं दिलं तर काय होते,
हम्म काय औषधाचं सुद्धा हे लागत नाही,
तेच.
खर्च कमी होते आपला.
खर्च
आता
खर्च कमी होतो.
कमी आहे.
द्राक्ष बागायतदारांना जर बघितलं तर सगळ्यात जास्त खर्च हा फवारणीवर जास्त केला जातो
नाही,
फवारणीवर
फवारणीवर जास्त खर्च.
फवारणीवर जास्त आहे.
आहे की नाही?
आम्हीच करत होतो की राव, सकाळी दावणी आलं की नाही, सकाळी बी हाणायचं, संध्याकाळी बी हाणायचं,
हं. बर, आता
यावर्षी
तरी बी आटोक्याला येत नव्हते, येत नव्हते.
तुम येत नव्हतं, मग ह्या वेळेला तुम्ही फवारणी का कमी केल्या?
ते आम्हाला कळलंच आहे जसं.
कमी केलं, कळलं त्याचं काय त्याचं.
हा हा, गणित कळलं म्हणजे फूट आणि पाल कवा जाड झालं कशाला अटॅक करत नाही, हे सगळं आम्ही जोमदार आहे याच्यात, म्हणूनच त्याचा अभ्यासच मिळाला आम्हाला.
ह्याचं गणित कळाले तुम्हाला? हां, नाही, बर, अभ्यास कळाला तुम्हाला, त्यातलं गणित कळालंय म्हणा की
हा, त्याचा अभ्यास, हा, गणित कळलं.
गणित कळालं.
कुठलं प्रोडक्ट काय काम करतंय
हा.
होय.
आणि ते काय केल्यानंतर काय होते हे तुम्हाला गणित कळाले.
काय होतं, हा,
अजून बी आम्ही सरांना म्हणायला लागलो की काय लागते सांगा, आम्ही आणून टाक टाकणार आहे.
बर, सगळं करायला तयार आहे आता.
हा, काय काय बाजून
त्याला वाटतं टेन्शनच घेत नाही आम्ही.
बर, तुम्ही तुम्ही द्राक्ष बागेला एकदम कसं काय धाडस केलो?
धाडस म्हणजे काय?
बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात, द्राक्ष बागेत तेवढं आम्ही काय धाडस करत नाही, तुम्ही कशाला बी सांगा सगळ्याला धाडस करतो.
हम्म. नाही, केमिकल वाल्याला कंटाळत राहू आम्ही,
बर, वैतागला होता.
हम्म.
वैतागलो तो भरपूर.
बर,
काय साईज नाही त्याचा, काय मालाचा उतारा नाही,
हम्म
हां,
स- काय काय नाही, आवरेज म्हणजे काय पडतच नाही त्याचं.
बर,
म्हणताना बघा म्हणलं आता वेदिकवर ह्याचा रिपोर्टच चांगला आहे,
हां, एकदा बघायचं म्हणून अभ्यास केलाय.
मग अभ्यास केले.
अभ्यासच केलाय.
बर, जर ही जर टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल हो?
सगळं.
चांगलं होईल की राव,
हा
हा त्यांच
चांगलं होईल, चांगलं उत्पन्न पण भरपूर मिळेल आणि
हां
आणि खर्चात कमी.
खर्चात कमी होईल,
आणि खाण्यायोग्य द्राक्ष.
हा खाणे.
म्हणजे विषमुक्त द्राक्ष खायला
खाण्यायोग्य तर
हा
मिळेल.
विषमुक्त द्राक्ष होईल.
आपण समोरच्याचा पण आपल्याला आशीर्वाद लागेल, आहे का नाही?
हो,
हा आशीर्वाद लागेल.
ज्यांना आपण विषमुक्त
आशीर्वाद लागेल.
जे खाते त्या माणसाची प्रवृत्ती बी चांगली होईल.
दे प्रवृत्ती प्रकृती सुद्धा चांगली राहणार आहे.
हा चांगली होईल.
हम्म.
तर राम सरांनी जी काही एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
हं. काय राम म्हणजे काय, रामचंद्र आहे त्याने, राम सर नाही ते.
त्यांनी काय ते
माहिती
हं.
त्याने बा बाणच तयार केले ते केमिकलला मारायला.
आहे का नाही?
<laughs> हं.
बर,
त्याच्यामुळं का नाही आम्ही ह्याच्या मागे लागलो.
हां लागले
होय.
बाणाच्याच माग लागल्यावरच आमची शेती होते हे ओळखलंय आता.
<laughs>
आहे का नाही?
हा
जर ही एस सी टी वैदिक नसतं तर
हा.
हम्म.
काय परिस्थिती झाली असती हो?
काय आता या वर्षी आतापर्यंत आमचे तीन लाख रुपये उडले असते.
काय
किती
तीन लाख रुपये. या वर्षी आम्ही फक्त पन्नास साठ हजार मध्ये
म्हणजे किती लाख रुपये बचत झाली हो?
दोन अडीच लाख रुपये
आतापर्यंत बचत झाली.
होय.
हा बचत झाली.
एवढा खर्च करून सुद्धा
मा
सक्सेस यायची
रोगराई यायची
रोगरायाची माल हाताला लागते की नाही अंदाज लागत नव्हता माणसाला,
नाही लागत नाही.
लागत नव्हतं.
हा
लागत नव्हता.
एवढी गॅरंटी आता एस सी टी वैदिकमध्ये आहे,
हा
होय होय होय.
आहे की नाही?
ये आता काय आमच्या बागला काय होतच नाही.
हा.
आता पाच सहा दिवसाला एक हात औषध मारलं तरी आमच्या बागला काय होत नाही, आम्हाला गॅरंटी
हां गॅरंटी.
हम्म.
गॅरंटी.
आता किती दिवसात फवारणी चालू आहे
आता दोन ते तीन दिवसाला एक एक फवारणी चालू आहे
ह्या स्टेजला?
ह्या स्टेजला
ह्या स्टेजला.
आता परवा तर किती दिवसापूर्वी पाऊस थांबला हो?
अहो पावसात आम्ही ते दोन दिवसाला तीन दिवसाला मारत होतो ते जुन्या बागाला, नुसता ते हे वापरलं तर
बर,
Liquid soil charger.
Liquid soil charger
वापरलंय
साईल चार्ज
हा
तरी सुद्धा.
तरी सुद्धा
हा तरी सुद्धा
बर, आणि ह्या तर प्लॉटला आपण ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये सॉइल चार्जर आतापर्यंत किती गेलो हो?
हे सगळं सगळं केलंय, ह्याला काय अडचण येतच नाही.
ह्याला आतापर्यंत काय थोडं काय खर्च लय झाला नाही.
तरी पण सॉइल चार्जर आतापर्यंत किती लिटर गेलं असेल?
आता वीस लिटर गेले की हा
वीस लिटर गेले. किती झाडाचा प्लॉट आहे हा?
हे हजार झाडाचं आहे.
हे हजार झाड.
एक हजार झाडाचा प्लॉट आहे.
हा.
तर आपल्या भागातील जे काही आता द्राक्ष शेतकरी आहेत आपल्याबरोबर छाटले आहेत त्यांची परिस्थिती काय आहे?
माझ्या संगटच काल बाजार केला, हे खरेदी केला खात एकटा बागवाला साठ हजार रुपयेचा, एक दोन एकर बाग आहे त्याची.
हां बर बर ना आपल्याबरोबर ज्यांनी छाटल्या त्यांची परिस्थिती काय आहे आज?
काय नाही,
हा त्यांच्यात दावणी आहे,
बर
दावणी आहे, बुरी आहे,
दावणी आहे, बुरी आहे, बॅटरी आहे, कुठे कुठे.
बर सगळ्या रोगाने ग्रस्त झालेले आहेत,
हा हा म्हणजे फडात हाय वस्ती, ते गेलं नाही.
ग्रस्त झाले.
मुक्कामाला आलंय सगळं.
हा सगळं आहे, ते पूर्ण जाणार नाही.
बर, नाही
बा कवा माल काढतो, खत चटणी करतो तेव्हाच जाणार ते.
पूर्ण
तवाच जाणार ते.
हा
जाय झालं तर सॉईल चार्जर आपलं एसटिक वैदिक वापरल्याशिवाय पूर्ण जात नाही.
तुम्हाला असं तुम्हाला असं वाटत होतं का हो, अशी वैदिक टेक्नॉलॉजी एक दिवशी आपण वापरू आणि आपल्याला सगळे रोग सगळे दूर करू, असं कधी स्वप्नात तर वाटलं होतं का?
हम्म.
नाही नाही, आम्ही धैर्य करून वापरलं हे सगळं
नाही. हं.
धाडस केलं तुम्ही, आहे की
धाडस.
धाडस केलं नाही.
नाही?
होय.
हे जर धाडस केलं नसतं तर हो,
आम्ही यावर्षी मालच घेतला नसतं.
माल घेत नव्हतं, आमची बागा फेल होत त्या पावसात भिजल्यामुळं.
हं. जावं होतं.
आहे की नाही?
हम्म.
हा
ठीक आहे. तर आपल्या भागात जे काही द्राक्ष शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही सांगितले त्यांना ही वापरा आणि वापरून त्यांनी बघा, आम्हाला तर रिपोर्ट आलेला आहे आणि तुम्ही बी वापरा,
हां हां
खर्चात कमी, उत्पन्नित ज्यादा
खर्चात कमी आहे, जा
उत्पन्नात उत्पन्नाची हमी
ज्यादा.
हमी
आणि खर्चात
हा हा
कमी,
कमी,
कमी कमी.
हा
हा
हा एस सी टी वैदिकचा मंत्र आहे.
मंत्र आहे.
मंत्र आहे.
होय.
हा.
Okay, thank you.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
हा.
आपले च- चव्हाण सराचं लावलं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्ते सर. रणजित बाळकृष्ण चव्हाण, डफळापूर.
हां,
मोबाईल नंबर ऐंशी दहा तेवीस एकाहत्तर पस्तीस.
okay, thank you, best of luck sir.
हम्म.
जे द्राक्ष बागायतदारांनी जर तुमच्यासारखं जर धाडस करून जर प्रत्येकानं वापरलं
हा.
त्याच
तर शंभर टक्के सगळ्यांची रोगराई
कमी होईल आणि ते सावकार पण होणार.
कमी होणार.
सावकार होणार.
होय
हा.
बर,
होय.
राम सर आहे, बाणच हातात आहे म्हणल्यावर सगळ्याला ते हे काम.
केमिकलला मारले ते बांध त्यांनी सरळ.
अगदी बरोबर निशाण्यावर लागतोय,
हा.
हा, निशाणा.
आहे का नाही?
होय.
जर असं जर आपली जर प्रगती होत राहील तर काय होईल हो?
आपल्या सुधारणा वाढेल.
हां, देव आहे का नाही?
राम सर आम्हाला देवच आहे.
हा.
हा.
ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.
हा.
हं.